प्रश्न आहे तिखट, वाट आहे बिकट, कारण रस्ता झालाय चिकट.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
नमस्कार मायबाप रसिक प्रेक्षक. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा ते तळेखार या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. रस्ता रुंदीकरण करत असताना एक बाजू सर्व्हिस रोड म्हणून चालू ठेवणं आवश्यक असतं, मात्र बहुतांश ठिकाणी हे दिसून येत नाही. कुठे भराव केलाय तर कुठे खोदकाम केल्याने पहिल्या दिवसाच्या पावसात तेथील माती वाहून गेल्याने खड्डे पडलेले आहेत, तर बऱ्याच ठिकाणी अशी माती साचून रस्ता पूर्ण चिखलमय झाला आहे. त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
यही नहीं, अभी और सुनिए।
ठेकेदाराचे बेलगाम काम आणि पावसामुळे रस्त्याची मोठी दुर्दशा झाली आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत आणि पाणी साचून रस्ता चिखलमय झाला आहे. यामुळे या भागातील रहिवासी आणि प्रवासी यांना काय काय आणि किती किती संकटांचा सामना करायला लागतोय ते या व्हिडिओतून आपण बघू शकता. सदर रस्ता रुंदीकरणाचं काम हे लोकांच्या सोयीसाठी असलं तरी सध्या हे काम नागरिकांच्या अवघड जागेचं दुखणं होऊन बसलं आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
आता बघूया रस्त्याच्या कामात ज्यांचं महत्त्वाचं योगदान असतं असं म्हणजे पाणी वाहून नेणाऱ्या नाल्यांचं. काही ठिकाणी हे नाले म्हणजे नालेच बुजवण्यात आलेत, तर काही ठिकाणी एकाच शेतामध्ये या चार नाल्यांचं पाणी एकत्र करून सोडलं आहे. मला सांगा, डोंगर दऱ्यातून, नदी नाल्यातून, कडे कपाऱ्यातून येणारे हे पाणी नेहमीपेक्षा चारपट पाणी एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जर सोडलं तर त्याने शेती कशी करायची हा खूप मोठा प्रश्न आहे. यावर सविस्तर असा एक व्हिडिओ आमची टीम लवकरच घेऊन येत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
येथील स्थानिकांशी बोलताना आणखी एक माहिती समोर आली की मार्च महिन्यामध्ये 20 ते 25 दिवस रस्त्याचं काम बंद होतं. याचं नेमकं कारण स्पष्ट होऊ शकलं नाही, पण कोणाला माहिती असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
रोहाचा वार्ताहर कळवतो की तळेखार ते रेवदंडा रस्त्याचा कंत्राटदारांनी केला चिखल. 3 जून 2025चं हे रायगड स्वाभिमान वृत्तपत्र आपण या स्क्रीनवर बघू शकता.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
दरम्यान अशा चिखलमय झालेल्या रस्त्यावरून अवजड वाहनांची होणारी वाहतूकसुद्धा चिंतेचा विषय बनला आहे. पाय ठेवायला सुद्धा जागा नसल्याने आतापर्यंत कितीतरी बाईकस्वारांचा या निसरड्या आणि चिखलाच्या रस्त्यात पडून अपघात झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे.
सारा देश नर्क की खाई में झोंका जा रहा है और ये साला पूछता है क्रिकेट का स्कोर क्या है।
पण स्वतःला नेते म्हणवणारे आणि राजकारणात सक्रिय असणारे लोक या प्रश्नावर कधी बोलणार? लोकांना या होणाऱ्या त्रासाची दखल कधी घेणार? असं होऊ नये, पण कोणाचा जीव गेल्यानंतर यांना जाग येणार आहे का? जीव गेल्यानंतर शोकसभा, श्रद्धांजली आणि कॅन्डल मार्च किंवा रॅली काढून काय उपयोग?
बात तो सही है। <laughs>
ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ भारतीय सेनेला मानवंदना देण्यासाठी आणि आपल्या भारतीय सेनेचे आभार प्रदर्शन करण्यासाठी काढलेली रॅली असो किंवा अंधश्रद्धा म्हणून गाजलेलं ताडगाव विहिरीचं प्रकरण असो, अशा आणि इतर कोणत्याही सामाजिक धार्मिक कार्यासाठी एकत्र येणारी इथली जनता या जीवघेण्या रस्त्याच्या कामाच्या हलगर्जीपणाविरोधात एकत्र येणार आहे की नाही?
नहीं।
आता काहींच्या म्हणण्यानुसार रस्त्याचं काम करताना थोडाफार प्रॉब्लेम तर होणारच, पण या लोकांना हे कोण सांगेल की ST महामंडळाने त्यांची बस सेवा खंडित करून रेवदंडाच्या अगोदर 14 किलोमीटर म्हणजे तळेखारपर्यंतच मर्यादित केली आहे. यामुळे येथील जनतेला अलिबाग किंवा रेवदंड्याला जाण्यासाठी दामदुप्पट पैसे देऊन प्रवास करावा लागत आहे. तसेच जून महिन्यात शाळा आणि कॉलेजेस चालू झाल्यानंतर याचा सर्वात जास्त त्रास येथील विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांना प्रवास करणे, कामाला जाणे, तसेच दूध व भाजीपाला व्यवसाय आणि इतर आवश्यक कामे करणे फार कठीण होऊन बसलं आहे.
जनता माफ नहीं करेगी.
महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम विभाग PWD तसेच माननीय तहसीलदार साहेब आणि या संबंधित अधिकारी यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सदर रस्ता रुंदीकरणाच्या या प्रकरणाकडे विशेष लक्ष देऊन नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करावी ही आमच्या टीमकडून विनंती. टीम Nana Ek Diwana. Video आवडले असल्यास शेअर करा, कमेंट करा आणि हो, लाईक करायला विसरू नका.